तर canteen चालकाला मारहाण केल्याप्रकरणी संजय गायकवाड यांच्यावर कारवाईची मागणी आमदार विजय वड्डेटीवार यांनी केली आहे. ही सत्तेची मस्ती असल्याचा हल्लाबोलही वडेट्टीवार यांनी केला. काय म्हणालेत वडेट्टीवार, आपण पाहूया.
अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे कायद्याचं रक्षण करण्याची आणि त्या पद्धतीनं ठीक ठीक आहे, निकृष्ट जेवण तिथे मिळतो, अनेकांच्या तक्रारी आहे. मग यांना अध्यक्ष कशासाठी केलंय संजयला? तुला तेच दुरुस्त करायसाठीच केलं ना अध्यक्ष. त्या समितीचा, भोजन समितीचा अध्यक्ष त्या विधिमंडळाने नेमला आहे. तिथली फूड क्वालिटी लोकांना व्यवस्थित मिळावी आमदारांना, ते न करता कायदा हातात घेणं म्हणजे ही मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे असा त्याचा अर्थ निघतो. योग्य ती कारवाई अशावर झाली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.